यशवंत ब्रिगेड महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षा सौ योगिता घुले यांच्या पुढाकारातून स्वराज्य मित्र मंडळाच्या सहयोगानं जागतिक महिला दिनानिमित्त दत्तनगर इथं हळदी कुंकू व खेळ पैठणीचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सौ धनश्री तावदारे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या हळदी कुंकू व खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या स्पर्धेत धनश्री विनायक तावदारे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. द्वितीय क्रमांक आरती खोत यांनी सोन्याची नथ जिंकली. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक शिवानी पाटील यांनी चांदीची जोडवी पटकावली. चतुर्थ क्रमांक गिरिजा कुटाळे यांनी बाउल सेट मिळवला, तर पाचवा क्रमांक आरती माने यांनी ग्लास सेट मिळवला. या कार्यक्रमाचं निवेदन यमुना गायकवाड यांनी केलं. या समारंभात कस्तुरी क्लबच्या लीडर सौ ज्योत्सना यादव, डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील, जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेच्या संचालिका सौ अस्मिता पाटील, शिरोळच्या माजी नगरसेविका सौ विदुला यादव, सौ अनिता संकपाळ, सौ सुनीता आर्गे, माजी ग्रामपंचायत सदस्य सौ सौ शुभांगी फल्ले या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. डॉक्टर सौ पायल माने यांनी महिलांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. स्वागत प्रास्ताविक सौ योगिता घुले यांनी केलं. यावेळी रेखा शिंदे, मनीषा पाटील, दीपाली माने, सरिता खांडेकर, आरती माने, गिरिजा कुटाळे, वर्षा मोरे, नीता पाटील, विद्या कोळी यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.